आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नागपुरात दंगल घडलेल्या ठिकाणी आता शांतता असून संचारबंदी शिथिल करण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. गडचिरोली जिल्ह्यात वाघांच्या हल्ल्यामुळे होणारी मनुष्यहानी टाळण्यासाठी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली तातडीनं उपाययोजना करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना न्यायपद्धतीने झाली पाहिजे, अशी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी. यंदाचा पुण्यभूषण पुरस्कार ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर विजय केळकर यांना जाहीर. आणि अठराव्या आयपीएल क्रिकेट स्पर्धेला आजपासून प्रारंभ. नागपुरात दंगल घडलेल्या ठिकाणी आता शांतता असून सध्या लागू असलेल्या संचारबंदीच्या निर्बंधात शिथिलता देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नागपूरच्या पोलीस आयुक्तालयात घेतलेल्या वार्ताहर परिषदेत बोलत होते. पोलिसांनी चार पाच तासातच या घटनेला आवर घातला असं ते म्हणाले. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आणि इतर चित्रीकरणांच्या सहाय्यानं दंगेखोरांचा शोध सुरू आहे. एकशे चार आरोपींची ओळख पटली असून आतापर्यंत ब्याण्णव जणांना अटक केली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. दंगलीत सहभागी असलेल्या प्रत्येकावर कठोर कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. समाजमाध्यमातून प्रक्षोभक पोस्ट किंवा चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्यांनाही सहआरोपी करून घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली. अफवा पसरवण्यात सहभागी असलेल्यांवरही कारवाई करणार असून ज्यांचं वैयक्तिक किंवा वाहनांचं नुकसान झालं आहे अशा सर्वांना येत्या तीन ते चार दिवसात नुकसान भरपाई मिळेल, अशी माहिती त्यांनी दिली. जे नुकसान झालं असेल त्याची भरपाई दंगेखोरांकडून करणार असून त्यांनी भरपाई न दिल्यास त्यांची मालमत्ता विकून भरपाई करून घेणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. नागपूरमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या हिंसाचारात जखमी झालेल्या एकाचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला. इरफान अन्सारी असं या चाळीस वर्षीय इसमाचं नाव आहे. सतरा मार्च रोजी नागपूर इथं झालेल्या हिंसाचारात अन्सारी हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते, मात्र आज त्यांचा मृत्यू झाला. देशाच्या मध्यभागी असलेलं नागपूर हे शांततेचं प्रतीक आहे. इथं कधीही दंगली झाल्या नाहीत. हिंदू मुस्लिम समाजाचं अतूट प्रेमाचं नातं या शहरात आहे. हे नातं तोडण्याचे प्रयत्न यशस्वी होऊ देता कामा नये, असं आवाहन CONGRESSचे नेते माणिकराव ठाकरे यांनी आज नागपूर इथं केलं. CONGRESS सत्यशोधन समितीनं नागपूर हिंसाचार प्रकरणाचा आढावा घेतल्यानंतर आयोजित वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. कोणत्याही कारणानं सामान्य माणसांचं नुकसान होणं दुर्दैवी आहे, असंही ठाकरे यांनी सांगितलं.
गडचिरोली जिल्ह्यात वाघांच्या हल्ल्यामुळे होणारी मनुष्यहानी टाळण्यासाठी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली तातडीनं उपाययोजना करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. यामध्ये गेल्या पाच वर्षात व्याघ्र हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना विशेष नुकसान भरपाई देणं, अतिरिक्त वाघांचं स्थलांतर याचा समावेश असून याबाबतचा अहवाल तीन महिन्यात सादर करावा अशी सूचना त्यांनी केली. गडचिरोली जिल्ह्यात विशेषतः चामोर्शी, आरमोरी, वडसा आणि धानोरा क्षेत्रात गेल्या पाच वर्षात व्याघ्र हल्ल्यात सुमारे पन्नासपेक्षा जास्त नागरिक मृत्युमुखी पडले आहेत. लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना न्यायपद्धतीनं झाली पाहिजे अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. त्या आज MUMBAI त पत्रकार परिषदेत बोलत होत्या. पुनर्रचनेसंदर्भात तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी बोलावलेली पहिली सर्वपक्षीय बैठक आज चेन्नई इथं झाली. त्या पार्श्वभूमीवर सुळे बोलत होत्या. सामाजिकदृष्ट्या प्रगल्भता दाखवत दक्षिणेकडच्या राज्यांनी लोकसंख्या नियंत्रणात बाजी मारली आहे. लोकसंख्येच्या आधारे मतदारसंघांची पुनर्रचना झाली तर त्या राज्यांना अधिक लोकसंख्येच्या राज्यांच्या तुलनेत कमी प्रतिनिधित्व मिळेल असं त्या म्हणाल्या. एक देश एक निवडणूकसाठी नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीसमोरही विरोधी पक्ष सदस्यांनी हा मुद्दा वारंवार उपस्थित केला आहे असं त्या म्हणाल्या. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांच्या पुनर्रचनेबाबत तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी बोलावलेली सर्वपक्षीय बैठक आज चेन्नई इथं होत आहे. आपला पुनर्रचनेला विरोध नाही तर पुनर्रचना न्याय्य व्हावी अशी आपली मागणी असल्याचं स्टॅलिन म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर विजय केळकर यांना अर्थशास्त्रातल्या भरीव योगदानासाठी वर्ष दोन हजार पंचवीससाठीचा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. पुण्यभूषण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सतीश देसाई यांनी आज प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली. या पुरस्काराचं हे सदोतीसावं वर्ष आहे. हा पुरस्कार प्रदान सोहळा लवकरच होणार असून यात देशाच्या सीमेवर कर्तव्य बजावत असताना जखमी झालेल्या चार जवानांचा आणि एका वीरमातेचा गौरव मान्यवरांच्या हस्ते होणार आहे.
आज जागतिक जलदिवस आहे. आजचा दिवस पाण्याच्या जिवंत स्रोतांचं महत्त्व अधोरेखित करून त्याच्या शाश्वत व्यवस्थापनाचा पुरस्कार करतो. जगभरातल्या जलसंकटांचा सामना करण्यासाठी जागरूकता निर्माण करून कृतीला प्रेरणा देणं हेच याचं उद्दिष्ट आहे. जागतिक जल दिवस हा दोन हजार तीस सालापर्यंत सर्वांसाठी पाणी आणि स्वच्छता सुनिश्चित करण्याच्या शाश्वत विकास उद्दिष्टांशी जोडला आहे. हिमनद्यांचं संवर्धन ही या यंदाच्या जलदिनाची संकल्पना आहे. भारत आज अर्थ our या जगातल्या सर्वात मोठ्या पर्यावरणविषयक चळवळीत सहभागी होणार आहे. दरवर्षी मार्च महिन्यातल्या एका शनिवारी रात्री साडेआठ ते साडेनऊ या वेळात अर्थ आवरचं आयोजन केलं जातं. यावेळी जगभरातले नागरिक अनावश्यक विद्युत उपकरणं बंद करतात. भारतातही सर्व प्रसिद्ध ठिकाणं, स्मारकं, सार्वजनिक खाजगी संस्था, व्यवस्थ व्यवसाय आणि समुदाय या उपक्रमात एकत्रितपणे सहभागी होतात. यंदा अर्थ आवरमध्ये जलसंवर्धनावर विशेष लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. ऑस्ट्रेलियात सिडनी इथं दोन हजार सात साली वर्ल्ड वाईड फंड फॉर नेचरनं the Sydney morning हेराल्डच्या सहकार्यानं अर्थ आवरची सुरुवात केली होती. क्रिकेट रसिकांचं लक्ष लागून असलेल्या I P L अर्थात इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला आजपासून कोलकात्यात सुरुवात होत आहे. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात आज सलामीचा सामना होणार असून एकूण दहा संघ या स्पर्धेत सहभागी होत आहेत. I P एलचा अठरावा हंगाम आहे. स्वित्झर्लंडमध्ये बासेल इथं सुरू असलेल्या स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीच्या उपांत्य फेरीत आज भारताच्या ट्रीसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या जोडीचा सामना चीनच्या शेंग शू लिऊ आणि टॅन लिंग या अव्वल मानांकित जोडीशी होईल. भारतीय वेळेनुसार संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी सामना सुरू होईल. हवामान अंदाज. येत्या दोन दिवसात विदर्भ, मराठवाडा आणि मध्य MAHARASHTRA त वादळी वाऱ्यांसह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणात हवामान उष्ण आणि दमट राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. नंदुरबार ग्रंथोत्सव दोन हजार चोवीसला आजपासून शहरात सुरुवात झाली. आज सकाळी ग्रंथदिंडी काढण्यात आली. यामध्ये शालेय विद्यार्थिनींनी ग्रंथ, साहित्य आणि मान्यवरांचं औक्षण केलं. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक निंबीजीराव बागुल, MAHARASHTRA राज्य ग्रंथालय महासंघाचे कोषाध्यक्ष प्रवीण पाटील आदी मान्यवरांसह शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दोन समाजात तेढ निर्माण करणारे व्हिडिओ अथवा पोस्टर्स समाजमाध्यमांवर टाकणाऱ्यांविरोधात नंदुरबार शहरात मी नंदुरबार अशी जनजागृती मोहीम राबवली जाणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. नागपुरात दंगल घडलेल्या ठिकाणी आता शांतता असून संचारबंदी शिथिल करण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. गडचिरोली जिल्ह्यात वाघांच्या हल्ल्यामुळे होणारी मनुष्यहानी टाळण्यासाठी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली तातडीनं उपाययोजना करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना न्याय्य पद्धतीने झाली पाहिजे अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी. यंदाचा पुण्यभूषण पुरस्कार ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर विजय केळकर यांना जाहीर. आणि अठराव्या आयपीएल क्रिकेट स्पर्धेला आजपासून प्रारंभ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी पाच वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.